तसं बघायला गेलं तर झोपडपट्टीतल्या झोपडपट्टीमधील जेही प्रश्न आहेत ना, मूलभूत प्रश्न, ते आतापर्यंत फक्त सोडवण्याचं काम विजय चौगुले साहेबांनीच केलेलं आहे. तेच नेहमी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, तेच नेहमी आवाज उठवतात. मागे दोन हजार दहा साली एम I D सीने नोटीस पाठवलेली की सदर भूखंड हा महाराष्ट्र औद्योगिक प्राधिकरणाच्या मालकीचा आहे आणि तो तुम्ही खाली करावा. त्यावेळेस पण चौगुले साहेबांनी विराट मोर्चा काढला होता झोपडपट्टीवासियांसाठी आणि त्यावेळेस मग तो सर्वे थांबला, ती नोटीस त्यांनी बंद केल्या. आणि त्या त्याला आता किती कालावधी झालेला आहे, दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस म्हणजे चौदा वर्ष झाले, अजूनही आमच्या पुनर्वसनाचा विचार केला जात नाही. ते I T कंपन्या होत आहेत, फॉरेनच्या कंपन्या येथे येऊ घात आहेत, उद्योगधंदे येत आहेत. आणि जर नवी मुंबई स्मार्ट सिटी पाहिजे बनवायची आहे तर झोपडपट्टी हे गालबोट नाही का? झोपडपट्टीवासियांना स्वतःच्या मालकी हक्काचं घर कधी मिळणार? त्यासाठी साहेबांनी अतिशय प्रयत्न करून आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बायोमेट्रिक सर्वेक्षण एस आर योजना लागू केली आणि बायोमेट्रिक सर्वेक्षणला सुरुवात पण झाली. तर ते सर्वेक्षण का थांबवण्यात आले? यामागे मूळ हेतू काय आहे? त्यामुळे चौगुले साहेबांनी पुन्हा एकदा आमच्या लोकांसाठी, आम्हा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी, आमचं घरटं निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा दंड थोपटले आणि उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. त्यामुळे आम्ही माता भगिनी आम्ही ज्या आहोत ते आम्ही आमच्या भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आणि आम्ही इथे उपोषणाला बसणार जोपर्यंत प्रशासन आमच्या मागण्या मान्य करत नाही.
नाव नम्रता नरेंद्र पयर, मी राहते रामनगर दिघा. तर मी त्र्याऐंशी सालापासून तिथे राहत आहे. त्यांचे खासदार झाले, आमदार झाले, आमच्या मताचा वापर केला, आमच्या दुखासुखाला कधीच आले नाही. पण चौगुले साहेब आमच्या हारानहार दिवस दुखासुखाला सगळ्या प्रश्न सोडवायला आमच्या त्र्याऐंशीला तोडायला आले होते, तेव्हा पण साहेबांनी वाचवलं. नंतर नोटिसा दिली, घरं खाली करा, हे करा, ते करा, तरी आम्ही साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही चौगुले साहेबांचा आमचा विचार करू शकतो, दुसरा कोणी विचार करणार नाही. कारण त्र्याऐंशी सालापासूनची मी कार्यकर्ते आहे, शाखा प्रमुख होती, विभाग प्रमुख आहे आता मी.
आणि शिंदे गटाची आणि शिंदे साहेबांच्या सल्ल्याने आम्ही खरोखरच आता आम्हाला चौगुले साहेबच मार्गदर्शन करतील आणि आम्हाला बिल्डिंगमध्ये नेतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि स्वतः आमच्या बरोबर साहेब सुद्धा एवढं बंगल्याचं मालक, त्यांना काय कमी आहे तरी आता चिचपाड्यात राहतात का, तर त्यांना बी वाटतं की माझं नागरिक सगळे झोपडपट्टीत राहतात, दर वर्षाला आम्ही कागद वर किती घालायचे, काय करायचं, याने आम्हाला नुसतं चिखलात ठेवलं, याने आमच्यासाठी काहीच विचार केलेला नाही. फक्त सत्तेवर आले, लोकांची नावं बदनाम केला नाही, त्याला मत देऊ नको, त्याला मत देऊ नको, इथं जाऊ नका, तिथं जाऊ नका, एवढेच यांनी कामं केला नाही, दुसरी यांनी काहीच कामं केला नाही. तर ह्याच्या पुढे आमचेच प्रश्न चौगुले साहेब सोडवू शकतो आणि विजय साहेब शिंदे साहेब आम्हाला सहकार्य करतो, ही आमची अपेक्षा बाळगली. याने आमच्यासाठी काहीच केलं नाही. हे काय नुसतं लायकी लायकी जोडणारे, हे बंगल्यात राहणारे, बंगल्यात खाली शेण मारून आले तेवढं त्यांना दिलता, पण आम्ही चिखलामध्ये बोलतो याची लाज त्यांना वाटत नाही का? आमचे म्हातारी खोतारी माणसं मरायला लागले पाण्यामध्ये, तर त्याचा प्रश्न फक्त विचार चौगुले साहेब करू शकतात, बाकी हे समोरचे करणार नाही, कारण त्यांचं झालं संपलं, त्यांचं मतं दिली ना, मतं घेतली ना, ते आता सायनिंग मारायला लागले आणि आम्हाला चिखलात बोलवतात. त्याला लाज वाटली पाहिजे, लाज.
सन्माननीय विजय चौगुले साहेब व माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून नवी मुंबईलाही एस आर ए व्हावा व गोरगरीब झोपडपट्टीतील सर्व लोकांना हक्काची घरं मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी व सन्माननीय उद्योगमंत्री सामंत साहेब यांच्या माध्यमातून पाठीमागे बायोमेट्रिक सर्वे चालू होता, परंतु या ठिकाणी जे स्थानिक आमदार आहेत यांच्या माध्यमातून तो सर्वे थांबवण्यात आला. त्यामुळे माननीय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतील सर्व झोपडपट्टी वासियांसाठी त्यांना हक्काची घरं मिळावी यासाठी सन्माननीय विजय चौगुले साहेब आज या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तसं बघायला गेलं तर मॅडम, झोपडपट्टीत आज जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव पासून लोक इथं त्याच्या आधीपासून पण राहतात, ग्रामपंचायत असल्यापासून. परंतु झोपडपट्टी विभागाचा महानगरपालिकेने या ठिकाणी वारंवार सर्वे वगैरे असे काही प्रकार केले नाहीत. या ठिकाणी लोकांना बऱ्याच प्रमाणात पाणी असेल किंवा आरोग्य सुविधा असतील या बाबतीत सुद्धा अडीअडचणी आहेत व या अडीअडचणी कायमस्वरूपी दूर होऊन शेवटी यांच्यावर कुठेतरी एक अनधिकृत थप्पा आहे व तो थप्पा निघावा व शासनाने ज्याप्रमाणे मुंबईमध्ये जी एस आर एस स्कीम लागून सर्वांना झोपडपट्टी डेव्हलप करून जे मोठमोठे बिल्डिंग बांधून त्यामध्ये गरिबांना हक्काची घरं दिली आहेत, तोच प्रकार आहे, तोच न्याय नवी मुंबईलाही मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.
मी वसंत दिनकर धुमाळ, राहणार ऐरोली सेक्टर दहा. मी नाईन्टीन एटी सेवन पासून ऐरोलीत राहायला आलो सेक्टर चारला. त्यावेळेपासून साहेबांना मी पाहतोय, त्यांचं समाजकार्य बघतोय. साहेब पण हे तळागाळातून वरती आलेले आहेत, एकदम श्रीमंत झाले नाहीत, ते कष्टाने पुढे आलेले आहेत आणि ते गरिबांना सोबत घेऊन प्रत्येक वेळेला त्यांचे सगळे प्रश्न मार्गी लावूनच ते खर्च अं, पुढे आले ते सगळ्यांच्या जिकडे जाईल तिकडे भंडारा, खायला प्यायला, इलेक्शन असो नसो, कोरोनाची लस देणे, कुठल्याही सामाजिक कार्याला साहेब पुढे असतात. म्हणून अशी तशी लक्ष्मी तयार झाली नाही. लक्ष्मी ते खर्च करणार आहेत म्हणून ती लक्ष्मी पुन्हा येते. लोकांचा गैरसमज झालेला आहे की खूप पैसेवाले आहेत ना, असं तसं काही नाही. मी राजकारणाच्या व्यतिरिक्त हे हे बोलतोय, कारण मी एक सामान्य का- कार्यकर्ता आहे. त्यांचाच कार्यकर्ता ना असा मराठी माणूस म्हणून आहे. लक्ष घातलं नाही तिथे ते सक्सेसच होऊन बाहेर निघतात. अजून पण त्यांचं असं काय नशीब आहे की ते होणार, हे या मार्गी हा विषय मार्गी लागणार आणि प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष द्यावं. हा माणूस गरिबीतून वरती आले, त्यांनी अनुभवलंय उपाशी राहणं, अं, हे करणं त्यांनी अनुभवलंय, म्हणून ते खालच्या लोकांना जास्त लक्ष देतात. म्हणून ते तर कुठला स्वार्थ नसतो, राजकारण कुठलंच नसतं त्यांच्याकडे. इलेक्शन असो नसो, सदा खिशात हात मोकळा. आताही कुठे बघा चालला असेल कुठे भंडारा कुठे काय, तर अपेक्षित नाहीतच ते. फक्त ते त्या परिस्थितीतून आलेत. आपल्यासारखी परिस्थिती कोणाला ओढवायला नको म्हणून ते इथं अशा घटकांना मदत करत असतात.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.